लोणंद येथील इंदिरानगर विभागातील स्मशानभूमी नूतनीकरणाचे उद्घाटन संपन्न. लोणंद शहरातील इंदिरानगर विभागात प्रभाग क्रमांक सात मधील स्मशानभूमी नूतनीकरणाचे उद्घाटन राष्ट्रवादीचे नेते मिलिंद दादा पाटील यांच्या शुभ हस्ते व नगराध्यक्षा सौ मधुमती गालिंदे यांच्या अध्यक्षतेखाली उपनगराध्यक्ष गणीभाई कच्ची यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाले. कार्यक्रमास मार्केट कमिटीचे सभापती सुनील शेळके पाटील, लक्ष्मणराव शेळके पाटील, नगरसेवक सागर शेळके पाटील, दया खरात, भरत बोडरे, सचिन शेळके पाटील, सागर गालिंदे, वैभव खरात, राष्ट्रवादी काँग्रेसचे लोणंद शहरचे पदाधिकारी कार्यकर्ते, कोर कमिटीचे पदाधिकारी कार्यकर्ते, महिला नगरसेविका, नगरसेवक, ग्रामस्थ बहुसंख्येने उपस्थित होते. khabar gavakadchi उपसंपादक दिलीप वाघमारे, लोणंद.
आज विविध विकास कामांचा भूमिपूजन आणि लोकार्पण सोहळ्यासाठी उपस्थित तुम्हा आम्हा सर्वांचे नेते जननायक माननीय नामदार मकरंदआबा पाटील, मंत्री मदत व पुनर्वसन यांचे मोठे बंधू मिलिंददादा पाटील यांच्या शुभ हस्ते व लोणंद नगरपंचायतच्या सन्माननीय नगराध्यक्षा सौ मधुमती गालिंदे, उपनगराध्यक्ष गणीबाई कच्ची, त्याचबरोबर आमचे सर्व नगरसेवक, सहकारी नगरसेवक, या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्व पदाधिकारी आणि या प्रभागातील मतदार बंधू भगिनी, आज लोणंद शहरामध्ये काही विकास कामांचे उद्घाटन होत असताना सर्वात प्रथम लोणंदमधील हिंदू स्मशानभूमीमध्ये माननीय मकरंदआबा पाटील यांच्या प्रयत्नातून या ठिकाणी नागरी नागरी स्थानिक संस्था परिक्षेत्रामधून आबांनी लोणंदमधील आमच्या पदाधिकाऱ्यांच्या मागणीनुसार या हिंदू स्मशानभूमीला चांगल्या प्रकारे नवी नाविन्यपूर्ण स्मशानभूमी बनवण्यासाठी आबांकडे मागणी केली होती. आबांनी पहिल्या टप्प्यामध्ये एक कोटी रुपये आपल्याला या स्मशानभूमीकरता दिले आणि दुसरा टप्पा तीन कोटीचा आपणासाठी दिलेला आहे. एक कोटीमध्ये या ठिकाणी आता आपल्याला जे दहा कुंड आहेत ते तीन तयार होतील आणि पुढच्या तीन कोटीच्या टप्प्यामध्ये पुढचे तीन तयार होतील. त्याबरोबर आपणाला या स्मशानभूमीच्या मागील बाजूला आपली जी नदी वाहते या ठिकाणी आपण घाट तयार करतोय, जेणेकरून आपल्या इथं होत असलेले सावडण्याचे विधी असतील किंबहुना दहाव्याचे विधी असतील, या परिसरातील लोकांना निरा या ठिकाणी दत्तघाटावर जावं लागतं, ती आपल्या लोकांना यायला यावेत या हेतू या हेतूनं या स्मशानभूमीच्या मागील बाजूस आपण घाट तयार करतोय. साधारण चार कोटीचा या कामाचा आज भूमिपूजन या ठिकाणी तुम्हा सर्वांच्या उपस्थितीमध्ये माननीय मिलिंद दादाच्या हस्ते संपन्न झालं. मी सर्वांचे या ठिकाणी लोणंद शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं आपले स्वागत करून आभार व्यक्त करतो, पत्रकार बांधवांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या खबर गावाकडची या चॅनेलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.